नमस्कार, मी Nitin Rajvaidya Loksanvadमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आपण लोकसंवादच्या वाचकांसाठी, प्रेक् प्रेक्षकांसाठी आपण जीवन मूल्य नावाची एक आपण सिरीज सुरू केलेली आहे आणि त्याचे आपण विविध भागसुद्धा बघतो आहोत की जील जीवनमूल्य काय आहेत, कोणत्या जीवनमूल्याचं काय महत्त्व सांगितलेलं आहे, एकंदरीतच जीवनाची, राष्ट्राची प्रगती करताना कोणत्या मूल्यांच्या आधारे जीवन जगलं पाहिजे या संदर्भात त्याचा उहापोह अनेक ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. त्याच्याच या भागात आपण तप या मूल्याविषयी बघण्याचा आपण एक प्रयत्न करूया की तप हे आपण जनरली बरेचदा ऐकतो की बा तप आहे, त्यांनी खूप तप केला, त्यांनी खूप साधना केली वगैरे वगैरे. तर या तप या विषयामध्ये बघताना की तप याचा अर्थ तापविणे, तयार करणे, सिद्ध करणे असे आपण म्हणू शकतो. की तप म्हणजे काय, तर तप म्हणजे तापविणे, तप म्हणजे तयार करणे, एखादी गोष्ट त तयार करणे आणि किंवा एखादी गोष्ट सिद्ध करणे, याला आपण तपसुद्धा आपल्या या व्यवहारिक भाषेत आणि या एकंदरीतच आधुनिक भाषेमध्ये आपण त्याला असं म्हणू शकतो. आणि जसं आपण बघतो की सोन्याच्या धातूला तापविल्यानंतर आपण त्याला हवा तसा आकार देऊ शकतो, हे उदाहरण सर्वश्रुत आहे. म्हणजेच असं आपण म्हणू शकतो की हवा तसा जीवनाला आकार देण्यासाठी आपल्याला तप करावा लागतो किंवा सोन्याला हवा तसा, सोन्याच्या धातूला हवा तसा आकार देण्यासाठी त्याला तापवावे लागते. हे जे उदाहरण आहे हे एकमेकास पूरक उदाहरण आहे असं आपल्या लक्षात येईल. आणि याही पुढे जाताना म्हणजे याही पुढे बघताना आपण असं म्हणू शकतो की आपण बरेचदा ऐकतो, पाहतोसुद्धा, वाचतोसुद्धा की अमुक अमुक एखाद्या साधूंनी, संतांनी अनेक वर्ष तपसाधना केली किंवा एखाद्या खेळाडूंनी, एखाद्या संगीतकारांनी किंवा एखाद्या शास्त्रज्ञांनी बरेच वर्ष त्यामध्ये सातत्याने प्रयत्न केले, सराव केला, त्यांनी खूप तप केलं आणि म्हणूनच त्यांनी ती उंची गाठली. किंवा त्या साधूंनी, संतांनी अनेक वर्ष तपसाधना केल्यानंतर त्यांना ते तेज प्राप्त झालं, असं आपण बोलीभाषेमध्ये, आपल्या व्यवहारिक भाषेमध्ये अनेकदा बोलतो, ऐकतो आणि वाचतोसुद्धा. तर हेच आहे की एखादी गोष्ट प्राप्त करण्यासाठी तप करावा लागतो हे मात्र निश्चित आहे. याशिवाय म्हणजे तपाशिवाय पर्याय नाही. हे या दैवी संपत्तीच्या किंवा या जीवनमूल्याच्या गुणांच्या आधारे जे काही विविध गुण आहेत त्यातल्या तप या गुणांविषयी असं म्हटलं जातं. <clears throat> bhagavadgita मध्ये सुद्धा अन्यान्य विषयाबद्दल सांगितल्याप्रमाणे तप या मूल्याबद्दल सुद्धा सांगितलेलं आहे. खेळाडू, वैज्ञानिक, कलाकार असे विविध क्षेत्रातील अनेक व्यक्ती अनेकानेक वर्ष तपस तपसाधना करतात आणि एखाद्या व्यक्तीबद्दल बोलताना आपण असं म्हणतो की ती व्यक्ती फार सात्विक आहे किंवा ती व्यक्ती फार राजस आहे किंवा ती तो फार तामसी वृत्तीचा माणूस आहे, असे आपण अनेक वेळा म्हणतो, बोलतो, वाचतोसुद्धा.
म्हणजेच व्यक्तिरेखा जशा सात्विक, राजसी आणि तामसी असतात, त्याचप्रमाणे तपाचेही सात्विक, राजस आणि तामस असे तीन प्रकार सांगितलेले आहेत. म्हणजे अनेकांना हे आश्चर्य असेल, मी सुद्धा जेव्हा वाचलं तेव्हा मलाही हे आश्चर्य वाटलं. फार मजेशीर आहे की तप या गुणाचे सुद्धा सात्विक, राजस आणि तामस असे तीन प्रकार सांगितलेले आहेत. तर मग सात्विक तप म्हणजे काय? तर यामध्ये असं म्हटलं आहे की देहविषयक सुखाची थोडीही चिंता न करता परमेश्वर साधनेमध्ये मनुष्य गढून जातो, त्याचे तप सात्विक तप असं म्हटलं जातं. या संदर्भात एक सुंदर उदाहरण एका ओळीमध्ये आहे, ते म्हणजे मना चंदनाचे परित्वा झिजावे, परी अंतरी सज्जना निववावे. समर्थ रामदासांनी सांगितल्याप्रमाणे चंदनाप्रमाणे स्वतःचा देह झिजवून सगळ्या जगाला जो कल्याणाचा मार्ग दाखवितो, त्या कार्यासाठी झटतो, त्या कार्यासाठी झिजतो, त्याचे जीवन म्हणजे सात्विक तप म्हणता येईल. एवढं सुंदर आणि सोपं उदाहरण समर्थ रामदासांनी या विषयात सांगितलेलं आहे. म्हणजे सात्विक तप म्हणजे काय, तर या वरील उदाहरणानुसार सात्विक तप हे आपल्याला आपल्या एकदम लक्षात येऊन जातं. म्हणून मग अशा अनेक व्यक्ती समाजात वावरत असतात, ते आपल्या सुखाची चिंता न करता समाजाच्या कल्याणासाठी कार्यप्रवृत्त असतात. हे झाले सात्विक तपाविषयी. मग आता आपण जसं म्हटलं की सात्विक तप आहे आणि त्यानंतर राजस तप आहे, तर मग आता राजस तप म्हणजे काय, तर ते आपण पुढील उदाहरणामध्ये असं आपल्याला बघता येईल की कीर्ती, राज्य, धन, नावलौकिक, प्रतिष्ठा, अधिकार, विद्या, कला यामधील पारंगतता मिळवण्यासाठी तन्मयतेने इतरांचे कल्याण व्हावे या इच्छेसह जी साधना केली जाते त्याला राजस तप असे म्हणतात. एकदम इंटरेस्टिंग आहे की जागतिक कीर्तीचे लोक, संशोधक स्वतःला वर्षानुवर्षे प्रयोगशाळेमध्ये बंद करून, तहान भूक विसरून, सर्व सुखांना सोडून नवनवीन प्रयोग जगाच्या कल्याणासाठी यशस्वी करतात, कीर्ती आणि प्रतिष्ठा मिळवितात. त्यांचा अथक प्रयत्नांना राजस तप म्हणता येईल असे जाणकार सांगतात. हेच उदाहरण कलाक्षेत्रातील कलाकार, क्रीडा क्षेत्रातील खेळाडू, राजकीय क्षेत्रातील काही मूल्य जपणारे लोक हे सुद्धा यशस्वी होण्यासाठी वर्षानुवर्षे रियाज करतात, प्रॅक्टिस करतात, सेवा करतात, तपसाधना करतात. त्यांच्या तपसाधनेला राजस तप म्हणता येईल असे म्हटले जाते. अशा अशाही अनेक व्यक्ती आपल्या समाजात, आपल्या आपल्या अवतीभोवती वावरताना आपल्याला दिसतात.
मी पहिलेच म्हटलं मित्रांनो की हे फार हे ऐकताना वाचताना फार मजेशीर आहे आणि स्वतःला शोधण्यासारखे सुद्धा आहे, स्वतःला अंतर्मुख करण्यासारखे आहे. तर आता आपण तिसरा जो म्हटला आहे की तामस तप, या तामस तपाविषयी बघूया. तर काय सांगितलेलं आहे, तर दुसऱ्यांचा नाश करण्यासाठी ईर्षेने, मत्सरतेने, द्वेषाने केलेले कार्य म्हणजे तामस तप म्हणावा लागेल. याचे उदाहरणं तर भरपूर मिळू शकतात आपल्याला, जसे हिरण्यकश्यपू, सुंदोपसुंद, देवांतक देवांतक आणि नरांतक, वृकासूर आणि रावण इत्यादींनी दीर्घ तपश्चर्या केल्याचे इतिहासात सांगितले आहे. आपल्या तपसाधनेमुळे त्यांनी अनेक प्रकारच्या शक्तीसुद्धा प्राप्त प्राप्त केल्या हे सुद्धा आपण जाणतो. आणि या सगळ्यांच्या अंग पर आणि हे सगळं करताना या सगळ्यांच्या अंगी चिकाटी, ध्येयनिष्ठा, दृढप्रतिज्ञा आदी गुण होतेच, त्याशिवाय तप हा शक्यच नाही. पण त्यांचा हेतू मात्र, त्यांचा उद्देश मात्र हा वाईट होता. इतरांना इतरांचा नाश व्हावा, इतरांना नुकसान व्हावे असा त्यांचा उद्देश होता. त्यामुळे या सर्वांचे प्रयत्न किंवा या सर्वांची जी तपसाधना आहे या तपसाधनेला तामस तपसाधना असं म्हटलं जातं. तर मित्रांनो, सात्विक, राजस आणि तामस ह्या तीन तपाच्या ज्या अवस्था आहेत त्या अवस्थांबद्दल आपण यामध्ये बघतो आहोत. इतिहासात सात्विक, राजस आणि तामस या तीनही प्रकारच्या तपसाधना करणाऱ्या व्यक्तीचे असंख्य उदाहरणं आपल्या अवतीभोवती सभोवताली आपल्याला पाहायला मिळतात किंवा इतिहासामध्ये आपण पाहिले आहेत. आतासुद्धा वर्तमानामध्ये आपल्याला अशी उदाहरणं पाहायला मिळतात की जसं आपण म्हटलं की व्यक्तिरेखा आहे माणसाची, की हा फार सात्विक व्यक्ती आहे, आपण म्हटलं आहे पहिले की हा फार सात्विक व्यक्ती आहे, हा फार चांगला व्यक्ती आहे, हा इतरांचं कल्याण होण्यासाठी हा याचे काही प्रयत्न सुरू असतात. काही लोक काही व्यक्ती हे त्यातलेच काही राजस तपाचे सुद्धा अनेक उदाहरणं आहेत, तसेच तामस तपाचे सुद्धा अनेक उदाहरणं आहेत. तर हे स्वतःला अंतर्मुख करणार आहे. त्यामुळे आपण जे कार्य करतो, आपण जीवन जगताना जो तप करतो, जी साधना करतो, ही तपसाधना सात्विक स्वरूपाची आहे, राजस स्वरूपाची आहे की तामसी स्वरूपाची आहे हे आपण बघितलं पाहिजे. आणि आपण शक्यतोवर सात्विक स्वरूपाच्या तपसाधनेकडे आपण गेलं पाहिजे असे संत सत्पुरुष, थोर मोठे व्यक्ती हे आपल्याला सांगत असतात. आणि मित्रांनो, असे सांगितले आहे की तपश्चर्या करण्यासाठी मनुष्यासमोर महान ध्येय असावे लागते. आपल्या दैनंदिन जीवनात सुद्धा आपल्याला छोटे मोठे कितीतरी प्रकारचे ध्येय प्राप्त करायचे असतात, जे वैयक्तिक आणि परिवाराच्या हिताचे असतात, हे आपल्याला माहिती आहे. पण नुसती इच्छा ठेवून हे ध्येय मिळणार नाहीत. हे मिळतात का? तर नक्कीच नाही. माझी फार इच्छा आहे की मला अमुक अमुक गोष्ट मिळाली पाहिजे, माझं ध्येय आहे की माझं हे ध्येय साध्य झालं पाहिजे, पण नुसतं ही नुसतं विचार करून हे शक्य होत नाही. तर त्यासाठी तपश्चर्या करावी लागते.
असे महान लोक सांगतात. तसा आदर्शसुद्धा त्यांनी आपल्या जीवनात घालून दिला आहे. हे जे महान लोक होऊन गेले आहेत त्यांनी एक तपश्चर्येचा आदर्श, क्रियाशीलतेचा आदर्श आपल्या जीवनामध्ये आपल्या सर्वांसाठी घालून दिला आहे. आणि म्हणूनच असे म्हणतात की जो तपश्चर्या करतो त्याचाच सम्यक उदय होतो. हा सम्यक उदय फार महत्त्वाचा आहे आणि त्यामुळे आपल्या सर्वांचा असा सम्यक उदय व्हावा ही आपली आपल्या सर्वांची कामना आहे. आपण वरील तीन प्रकारचे जे तप सांगितले आहेत, सात्विक तप, राजस तप आणि तामस तप, आपण नेमकं या कुठल्या तपामध्ये आपण आपली आपली एक वाटचाल सुरू आहे, ती वाटचाल आपल्याला जर दुरुस्त करता आली तर आपण निश्चितच करूया. आणि मित्रांनो, मी याआधीसुद्धा सांगितलं आहे की या व्हिडिओच्या माध्यमातून माझी भूमिका ही उपदेशाची मुळीच नाही. मला कुठलाही उपदेश करायची मी करणार नाही किंवा मी जे सांगतो आहे ते मी साध्य केले असेही नाही, परंतु वाचनात, ऐकण्यात, कुठे लिहिण्यात, कुणी कुणासोबत चर्चा करण्यात, थोड्या मोठ्या व्यक्तींच्या संपर्कात असताना काही जे चांगले गुण जाणवले हे गुण आपल्यासोबत शेअर करावेसे वाटले, त्यासाठीच हा व्हिडिओचा प्रपंच. तर पुढील भागात एका नवीन विषयासह पुन्हा भेटूया. धन्यवाद.